वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती, त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीसांनी यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर 48 पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं, तर ती भूमिका तुमची कायम आहे का?
ते म्हणले मी काय सगळे मागे घ्यायला लागलो. त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी.
फडणवीसांचा फोन झाला त्यावर?
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री 3 वाजता केला, मी 1 वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचं नाही जोडायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं तिथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडचं SPला बोलतोय, कोणत्या नांदेडचं SP, जालन्याचे SPला लय त्रास दिले, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालायला सुरूच आहे. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती गुन्हे दाखल सुरू आहे, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका, मी मात्र समाजाच्या बाजूला. 24ला काही होऊ शकतं, 24ला बैठक लावली.